मला आपल्याला एकच सांगायचं आहे, मी दादांचे मनापासून यासाठी आभार मानतो. ज्या वेळेस दादा शेवटचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये मांडत होते, ते मांडत असताना एक अभूतपूर्व योजना जी फक्त आमच्या लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी आणली, ती योजना ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस महाविकास आघाडीचे जे आपल्याकडे मत मागायला येतात ते म्हणले असली योजना होऊ शकत नाही. त्या लाडक्या बहीण योजनेवर एवढी टीका केली, एवढी टीका केली, ज्यावेळेस पहिला हप्ता गेला याच्यावरही महाविकास आघाडीचे काही नेते गप्प बसले नाहीत. ते म्हणले लवकर काढून घ्या, ह्यांचं काही खरं नाही, म्हणजे आमचं. ज्यावेळेस एकदाच 3 महिन्याचे दिले त्यावेळेस यांचे थोडेसे तोंड बंद झाली, पण एवढ्यावर ते थांबले नाहीत. हे सरकार दादा आपल्या लाडक्या बहिणीला महिन्याला 1,500 रुपये देत आहेत, त्यांच्या पोटात दुखायला लागलं, इकडं बोलणं बंद केलं, पण कोर्टातून तुमच्या खात्यावर पैसे जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी कोर्टात गेले. एकीकडे आम्ही देणार आहेत जे तुम्हाला देतोय आणि दिलंय, दिल्यानंतर या ठिकाणी आपले आशीर्वाद आणि मत मागायला आपल्या समोर आलोय. लाडक्या बहिणीचं झालं की ते म्हणले आता लाडक्या बहिणीवर आम्हाला काय बोलायचं नाही, ती टीका बंद केली. पुन्हा आमच्यावर आरोप केला, म्हणले लाडक्या भावाचं काय? ज्यावेळेस लाडक्या भावाला सुद्धा 6,000 पासून 10,000 पर्यंत स्टायपंड द्यायला चालू केलं, मग ती टीका सुद्धा बंद झाली. लाडक्या भावावर टीका करता येणार म्हणले आता शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याला सुद्धा ज्यावेळेस सर्व अर्थानं या सरकारनं मदत करायचं ठरवलं आणि दादानी घोषणा केली की इथून पुढच्या काळात कसलंही वीज बिल तुम्हाला येणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर मागचं भरायचं नाही आणि पुढचं बिल येणारच नाही, एवढी योजना शेतकऱ्यांसाठी केली. शेतकरी लाडके झाले. एवढं होऊ नाही, आता महाविकास आघाडीला टीका करायला मुद्दा नाही, तरीही अशा पद्धतीने टीका करतायत. दादा, पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. माझी एक विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या लोकभिमुख लोकविकासासाठी डायरेक्ट ज्यांच्या खात्यावर पैसे देण्याच्या योजना आपण जाहीर केल्यानंतर आपल्यावर टीका केली, आता ह्यांना एवढंच वाईट वाटायलंय की सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी महायुतीने दादानी लाडकं केलंय तर आपलं कसं व्हायचं? माझी एकच विनंती आहे, ह्या विरोधकांना सुद्धा एखादी लाडकी नावाची योजना आणून द्या, म्हणजे कायमचे हे सुद्धा गप्प बसतील.
नाही, इथं आहे टक्केवारी. मी आज जास्त बोलणार नाही, फक्त एवढंच सांगतो. अहंकार किती असावा बघा. मी काय कुणाच्या विरोधात बोलणार नव्हतो, आज येऊन बोलणार नव्हतो, कारण मला खात्री आहे की या बीडच्या मायबाप जनतेने ज्या पद्धतीचा विकास पाहिलाय त्या पद्धतीचा विकास फक्त योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं करू शकता. आणि मी हेही सांगतो, व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत, समोर पण बसलेले आहेत, योगेश भैयाकडनं कुणावर कसलाही भेदभाव नाही. म्हणजे महायुतीचं सांगतोय, कुणाचा सन्मान कमी होणार नाही, विकासात कुठलाही भेदभाव होणार नाही. या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली, याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर द्यायला. मला सांगा, आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या गड्यांनी माझ्यावर टीका केली, तर काय कारण यायचं तर परळीत येऊन करावं, काय हरकत नाही. इथं काय निवडणूक तिथेही चालू, मी उभा आहे, नाव घेतलं नाही, एका पिक्चरचा डायलॉग मारला, ठाकूर तो गयो. विमान कुणाचं लँड करायचं सांग, विमानतळ लगेच चालू करतो. ते म्हणला ठाकूर तो गयो भाया, तू तो भाया. मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा की आज या बीड शहरात, मला माहिती आहे बीड शहरात असेल, बीड विधानसभा मतदारसंघात असेल, जे काय अभूतपूर्व विकास या ठिकाणी ज्यांच्या हातून झाला, मग दादा असतील, जयदत्त अण्णा असतील, डॉक्टर भरतभूषण क्षीरसागर साहेब असतील, इथं मान्यवर नगरसेवक बसलेले ते असतील, मागच्या एक वर्षापासून योगेश भैया असतील, याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केलाय का? दादा, आमची भूक ही फक्त पाण्याची आहे. आम्हाला जर पाणी दिलं, या बीड जिल्ह्याच्या मायबाप शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या मायबाप शेतकऱ्याच्या मनगटात ताकद एवढी आहे की आज 6 महिने जाऊन दुसरीकडे ऊस तोडतोय, तो स्वतः ऊस उत्पादक होऊ शकतो. आपण योजना जाहीर केली, काम चालू केलं, नारपारचं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा निर्णय झाला, काम चालू झालं. आमचं एवढंच म्हणणं आहे, पाऊस पडेल नाही पडेल, हे निसर्गाचा अवकर्म आम्ही अनेक वर्ष बीड जिल्ह्याने सहन केला आहे. पण त्या योजना जर झाली तर बीड जिल्ह्यामध्ये जेवढे लहान मोठे सगळे तळे पाऊस जरी पडला नाही तर भरतील आणि सबंध बीड जिल्हा 70% <clears throat> बागायती होईल. एवढं एक माफक काम आपल्याकडून होणं आवश्यक आहे. ते जर झालं तर या बीड जिल्ह्याचं जो मागासलेपण नाव आहे तो मागासलेपण नाव दूर होईल. याच्या पलीकडं भैयानी बीड शहराच्या अनेक विकासाच्या बाबतीत बोलले. मला सांगा, मला या ठिकाणी 4 वर्ष पालकमंत्री म्हणून काम करायला मिळालं. आपले जेवढे महत्वाचे कार्यालय होते, मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल, मध्यवर्ती कार्यालय असेल, जिल्ह्याचं कृषी भवन कार्यालय असेल, महिला भवन असेल, हे सगळे महत्वाचे कार्यालय दादा, असं गेस्ट हाऊस असेल. आणि दादा ज्या दिवशी तुम्ही हे उद्घाटन तुमच्या हातानं होईल ना, तुम्ही म्हणताल तुमच्या डिझाईनची कुठंतरी बीडमध्ये कॉपी झालेली आहे आणि त्या क्वालिटीचं काम झालेलं आहे. पण त्यावेळेस तरी आम्हाला शाबासकी द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे, बाकी काय नाही. बरोबर आहे ना? या सगळ्या परिस्थितीत आज एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे, सरकार महायुतीचा येणार आहे. महायुतीचं सरकार असताना आपल्या भागाचा आमदार या ठिकाणी आपला विकास योग्य करणारा असावा आणि तो डॉक्टर योगेश क्षीरसागर असावा. मशीनवर 4 नंबरला त्यांचं नाव आहे, घड्याळ चिन्ह आहे. मला खात्री आहे ना, जात पात धर्म बघून आता ह्यांनी काय भाषण करावं, काय बोलावं, कुणाला आव्हान करावं, ज्याचा त्याचा विषय. पण एक आहे, इथं मात्र विकासासाठी योगेश भैयाला आपला अमूल्य मत द्या ही कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. इथंच थांबतो. धन्यवाद.